नमस्कार, मी आरती, Maharashtra express टीव्ही न्यूज मध्ये आपले स्वागत. तर पाहूया आजच्या काही विशेष घडामोडी. सहा डिसेंबर रोजी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त लाखो भीम अनुयायी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक, पूर्णाकृती पुतळा, सुभाष टेकडी, उल्हासनगर चार पूर्व येथे अभिवादन करण्यास येतात. पुतळ्याच्या आजूबाजूच्या परिसरामध्ये ईगल इन्फ्रास्ट्रक्चरद्वारे ड्रेनेज लाईन करिता रोडचे खोदकाम केले असून तेथील ठिकाणी रोड बनवून देण्याबाबत आज ॲडव्होकेट प्रशांत भानुदास चंदनशिव यांनी कार्यकारी अभियंता, पाणीपुरवठा विभाग, उल्हासनगर तीन येथे पत्र देऊन लव- लवकरात लवकर रोड बनवून देण्यात यावे असा अर्ज दिला आहे. तर या होत्या शहरातील महत्वाच्या ठळक घडामोडी. अशाच काही नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आमचे एकच ध्येय, आम्ही तुमच्या सोबत. तर पुन्हा भेटूया याच ठिकाणी याच वेळी. तोपर्यंत धन्यवाद.